अगोदर
शेवटचा सेमी या मैदानातला 8 सुटला आणि 8 मध्ये 4 गाड्या लढत चालू आहे. आड्याल पळतोय बाब्या, पड्याल्या कड्याला पळतोय माणक्या आणि त्याच्या पड्याल्या कड्याला पळतोय चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह. अतिशय सुंदर आणि साहेबरावाचं निर्वाद वर्चस्व.
सेमी फायनल 8चा निकाल. सेमी फायनल 8चा निकाल आहे. फायनल साठी गाडी पात्र आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आई कुल स्वामिनी प्रसन्न जियांस रणजित शेठ पाटील, जयू शेठ भगत, दिवा मुंबई यांचा डावीला पाला डमरू आणि त्याच्याबरोबर उजवीला पाला शौर्यजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे यांचा साहेब्या. ही गाडी फायनलला पात्र. क्वार्टर फायनलला गाडी पात्र आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी श्री सिद्धेश्वर अतुल नाना सुर्वे यांचा भारत. सुंदर अशी गाडी पाहिली निर्वांगीकरांचा ब्लेंडर आणि माणिक. ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र आणि मेगा फायनल साठी गाडी पात्र आहे. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न कुमारी सिद्धी अनुप शेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर यांचा या ठिकाणी रायफल आणि बबिया. सुंदर अशी गाडी पाहिली कैलास सेठ ठोंबरे, विकास सेठ ठोंबरे उंबरगाव यांचा रायफल आणि बबिया.